राजर्षी शाहूराजांनी देशात पहिल्यांदा दुर्बल घटकांना आरक्षण देऊन त्यांच्या विकासाची दारे उघडली. प्राचार्य SD Daphale. Kolhapur येथील क्रांतिसिंह नाना पाटील नगर येथे ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन. माझ्यासारखा एक सामान्य माणूस राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी स्थापन केलेल्या वसतिगृहामुळेच प्राचार्य पदापर्यंत पोहोचला. माझ्यासारख्या अनेक जातीधर्मातील सामान्य माणसाला प्रगतीपथावर नेण्याचे कार्य केले, असे भावपूर्ण उद्गार माजी प्राचार्य दिनकर पाटील यांनी 151व्या शाहू जयंतीनिमित्त आपली मनोगते व्यक्त करताना काढले. माजी प्राचार्य दिनकर पाटील यांच्या हस्ते आणि माजी प्राचार्य SD Daphale यांच्या उपस्थितीत छत्रपती शाहूंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व छत्रपती शाहू महाराज की जय असा जयघोष करण्यात आला. या प्रसंगी राज्यकर्ता असावा तर छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्यासारखा असावा. सामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून विकास कसा करावा याचा आदर्श छत्रपती शाहूंनी देशासमोर ठेवला, असे मनोगत प्राध्यापक सदाशिव पुंडे यांनी व्यक्त केले. आपल्या संस्थानाला शेती आणि उद्योग यांना प्रोत्साहन देऊन विकासाभिमुख बनविले आणि देशात पहिल्यांदा दुर्बल घटकांना आरक्षण देऊन त्यांच्या विकासाची दारे उघडली, असे उद्गार माजी प्राचार्य SD Daphale यांनी व्यक्त केले. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष निवास नलावडे यांनी लोकराजा छत्रपती शाहू महाराजांच्या कार्याचा गौरव केला आणि पाऊस पडत असतानाही मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहून राजर्षी शाहू यांना अभिवादन केले, याबद्दल उपस्थितांचे आभार मानले. याप्रसंगी प्रकाश आमते, जैनुद्दीन पन्हाळकर, बाळासो रावळ, रामचंद्र गायकवाड, राजाराम खोंद्रे, वसंत पाटोळे, सदाशिव कुंभार, महादेव पाटील, संजीव सलगर, राजकुमार मोरे, आनंदा डंबे, गणपती साठे उपस्थित होते. लोकहिरा न्यूजसाठी गणेश नारायणकर. अशा बातम्या पाहणेकरिता लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.